मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. कैलासवासी आबासाहेब पोळ शिक्षण संस्थेचे यशवंतराव चव्हाण विद्यालयातील उपशिक्षक नंदकुमार गुळीक यांना बॅरिस्टर पी जी पाटील आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. सातारा जिल्हा मुख्याध्यापक संघ आणि बॅरिस्टर पी जी पाटील शैक्षणिक प्रतिष्ठान यांच्या वतीने एकवीस डिसेंबर रोजी साताऱ्यात आयोजित केलेल्या कार्यक्रमात नंदकुमार गुळीक यांना हा पुरस्कार प्राचार्य डॉक्टर ज्ञानदेव मस्के, कुलगुरू कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठ सातारा आणि डॉक्टर मोहन राजमाने, प्राचार्य सद्गुरू गाडगे महाराज कॉलेज कराड यांच्या उपस्थितीमध्ये प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमास आर एम साळुंखे, सहसचिव माध्यमिक रयत शिक्षण संस्था, विद्या सचिव ए आर माने, सचिव आर एल नायकवडी, अध्यक्ष एस बी खराते, पुरस्कार निवड समिती प्रमुख Mohanrao Jadhav, R Y Jadhav sir, Kolhapur विभागीय अध्यक्ष शारीरिक शिक्षक संघटना यशवंत गायकवाड, कार्याध्यक्ष टी डी एफ संघटना राजेंद्र माने सर, सातारा जिल्हा शारीरिक शिक्षक संघटना सचिव सागर जाधव सर, सचिव सातारा जिल्हा टी डी एफ संघटना शिंगाडे एम एस, मुख्याध्यापक यशवंतराव चव्हाण विद्यालय वडजल, हरिभक्त पारायण कीर्तनकार सागर घाडगे महाराज, महेश शेलार इत्यादी मान्यवर यांची प्रमुख उपस्थिती होती. योग प्रशिक्षक नंदकुमार गुळीक यांनी आज पावतो शिक्षण क्षेत्रामध्ये काम करीत विद्यार्थी हिताला प्राधान्य दिले आहे. तर सध्याची पिढी शारीरिकदृष्ट्या सदृढ घडावी यासाठी योग प्रशिक्षणात योगदान दिले आहे. गुळीक यांनी या कामासोबत निसर्गातील समतोल राखण्यासाठी वृक्षारोपण, पक्षसंवर्धन, ग्रामस्वच्छता, व्यसनमुक्ती, जलसंधारण, योग प्राणायाम, क्रीडा स्पर्धा असे विविध उपक्रम प्रभावी राबवून सामाजिक काम उभा केला आहे. दरम्यान त्यांनी योग प्रशिक्षक म्हणून राज्यस्तरीय मास्टर ट्रेनर म्हणून काम केले. तर व्यक्तिमत्व विकास कौशल्य हा उपक्रम राबवून विद्यार्थ्यांना योग्य दिशा देण्याचं काम नंदकुमार गुळीक यांनी केले. म्हणून त्यांना या वर्षीचा बॅरिस्टर पी जी पाटील आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्यांच्या या कार्याबद्दल आबासाहेब पोळ शिक्षण संस्थेचे मार्गदर्शक संचालक डॉक्टर संदीप पोळ, मनोजदादा पोळ, संस्थेचे सचिव रामचंद्र मेनकुदळे, गटशिक्षण अधिकारी लक्ष्मण पिसे, शिक्षण क्षेत्रातील तज्ज्ञ मार्गदर्शक वडजल आणि मार्डी येथील ग्रामस्थ, शाळा व्यवस्थापन समिती यांनी गुळीक सर यांचे अभिनंदन केले आहे. तर पुढील चांगल्या कामासाठी शुभेच्छा दिल्यात. मान चौफेर न्यूजसाठी प्रतिनिधी विठ्ठल काटकर, कुकुडवाड. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.